नांदगावचं लेणं त्या समोरच्या झाडीच्या वरच्या बाजूने आहे. रस्ता आपणाला जायचा आहे, असा व्यवस्थित असा रस्ता आहे. मुळशी तालुक्यामध्ये सुद्धा भरपूर अशी गुहा लेणी आहेत व हेही लेणं आपण करत आहोत. पाण्याचा जो पाईप आहे त्या दिशेने सरळ जायचं आहे चालत. सकाळची वेळ आहे, थंडीचे दिवस, सुंदर वातावरण. अडचण हा ओढा आहे, त्याची खूण लक्षात ठेवायची. पावसात या ठिकाणी पाणी असतं भरपूर. गळीचा रस्ता आहे आता. एक चांगली गोष्ट म्हणजे वाट पूर्णतः मळलेली आहे, त्यामुळे वाटेत कुठेही चुकण्याची शक्यता नाही. त्या ठिकाणी पावसात चिखल होतो, त्यासाठी बघू शकतो आपण असे दगड टाकण्यात आले आहेत तिथं. समोर कातळ डोंगराचा दिसण्यास सुरुवात झाली. ते पाच समोर आपलं नांदगाव लेणं, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. येण्यासाठी आपणाला पौडला यावं लागेल प्रथम पुण्याहून कोथरूड, चांदणी चौक, पिरंगुट आणि पौड. पौडपासून तिकोना पेठ, तिकोना किल्ला त्या बाजूला गेलेला रोड आहे. त्या रोडपासून साधारण एक 10 किलोमीटर आल्यानंतर आपणाला प्रथम चिखलगाव लागतं. चिखलगावच्या पुढं आल्यानंतर नांदगाव फाटा आहे. त्या फाट्यापासून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर आत आल्यावर खराडे वस्ती आहे. खराडे वस्तीमध्ये आपली गाडी लावून तिथून आपणाला साधारण अर्धा तासाची चाल आहे आपल्या लेण्यापर्यंत पोचून. तिथं अप्रतिम. आता हा एक शेवटचा टप्पा आहे. हा एवढा टप्पा पार केला की आपण पोचून गेलो लेण्यापाशी नांदगाव. आणि हा मुळशीचा आजूबाजूचा अप्रतिम नजारा.
फायनली पोचून गेलो लेण्यापाशी आपण. वाघजाई देवी मंदिर लेणी आहे, पाहू शकते. तासाच्या चालीनंतर आपण लेण्यापाशी पोचून गेलो. सुंदर लेणी आहे, कोरीव काम आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ व लेणी पाहून घेऊ. आता नांदगाव गाव आणि खराडे वस्ती लेणीपाशी पोचून गेलो आपण. सुंदर कोरीव काम आहे लेण्यामध्ये. हा आजूबाजूचा परिसर, बाहेरचा भाग लेण्याचा. नांदगाव लेणीमध्ये आपण आता आलो आहे. नांदगाव लेणी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. ही अशी लेणी आहे. आतमध्ये एक छोटा रूम आहे, तोही पाहू व पाठीमागं पाहिलं तर आपणाला या ठिकाणी खाली खराडी वस्ती आणि त्याच्या पुढच्या बाजूस नांदगाव गाव दिसत आहे. ते सुंदर गाव आहे, टुमदार गाव, छोटेखानी टुमदार गाव. या ठिकाणी लेणीमध्ये हे कोरीव काम आपणाला पूर्णतः पाहायला भेटत आहे. कोरीव काम हे असं लेणी पाहण्यासाठी जास्त वेळ जाणार नाही, येण्यासाठी अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल. आपण आता आतील भाग पाहून घेऊ. लेणी बंद आहे, त्यामुळे आपण याचे दर्शन बाहेरूनच घेऊ. हे पाहू शकते असं एवढं छोटेखानी लेणीमध्ये मंदिर आहे. आतमध्ये एवढं लेणी पाहायला भेटते आपणाला. देवीचं मंदिर इथं आहे या लेणीमध्ये, परंतु ते सध्या बंद केलं आहे. आतील छोटासा रूम आहे, डबल रूम आहे, म्हणजे दोन लेणीचा समूह आहे हा. हे पूर्णतः छन्नी हातोड्याचे घाव असणार आहे, पाहायला भेटत आहे लेणीमध्ये. हे पाहू शकते असं कोरीव काम केलेलं पूर्ण पाहायला भेटत आहे.
आणि आता आपण या लेणी पाहून आता पुढं जाऊ. लेणी पाहण्यासाठी 10 ते 15 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही. येण्यासाठी अर्धा तास व पुन्हा उतरण्यासाठी अर्धा तासाची वेळ धरून चाला. या ठिकाणी एक असं पाहायला भेटते, तेही पाहू आपण. आणि आजूबाजूचा परिसर, हा खालील भाग आंब्याचं झाड आलेलं आहे इथं. आंबे उन्हाळ्यात येत असतील बहुतेक इथं भरपूर. निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे लेण आहे. अप्रतिम नजारा या ठिकाणावरून पाहायला भेटतो. हे चाफ्याचं आहे. खालून गावातून आपणाला पाहायला भेटतं, खराडी वस्तीवरून किंवा नांदगावमधून सुद्धा पाहायला भेटतो. नांदगावमध्ये आल्यानंतर पूर्व बाजूच्या डोंगरावर खराडी वस्ती विचारल्यानंतर आपण तिथून पोहोचू शकतो. त्या समोरच्या बाजूस फाटा आहे. तसंच हा तिकोना पेठला रोड गेलेला आहे. समोर तिकोना किल्ला पाहायला भेटत आहे. तो तिकोना किल्ला आहे का मोरगिरी, तिकोनाच किल्ला आहे तो. असा हा परिसर आजूबाजूचा. चला, लेणं तर पाहिलं आपण, आता व परतीच्या प्रवासाला निघू. मंदिराच्या बाजूला अशी छोटेखानी हे नॅचरल केव्ज बोलू शकतो आपण अशी याला. नाही याला तरी चालतं इथं. यश लेणी पाहिली व आपण आता गावात पुन्हा जाण्यास सुरुवात करत आहोत. सुंदर लेणी आहे, त्यामुळे जरूर प्रत्येकाने येऊन या ठिकाणी लेणी पाहावी. या ठिकाणावरून समोर आपणाला तिथं लेणं पाहायला भेटत आहे. ते बाहेर पत्रा टाकलेला आहे आणि आतील बाजूस लेणी आहे. आणि हा आपला आजूबाजूचा परिसर. झाडाच्या पाठीमागच्या बाजूस लेणं आहे. असं हे पठार आहे वरती. दोन पठार पार करून आपणाला लेण्यापर्यंत पोहोचायचं आहे. 9:44ला आपण ट्रेक चालू केला होता. 10 वाजून जवळपास आता 35 मिनटं झाली आहेत.